ग्रामीण भागातील विद्यार्थी हा स्पर्धेच्या युगात टिकला पाहिजे, हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून सामाजिक धार्मिक कार्यासोबतच स्पर्धात्मक शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन संजीवनी सेवाभावी परिवाराच्या माध्यमातून केलं जातं. यामध्येच आदर्श विद्यार्थी पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन महाराष्ट्र दिनी राजूरकर मंगल कार्यालय येथे करण्यात आलं. स्वर्गीय प्रीता तथा मालुताई प्रफुल्ल सावजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या आदर्श विद्यार्थी पुरस्कारासाठी डोणगाव नगरीतील सर्व शाळेतील एकूण 120 विद्यार्थी यांना मुलाखतीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यापैकी निवड समितीद्वारे मुलाखत घेऊन 22 विद्यार्थी यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना हा पुरस्कार मेहकर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील चव्हाण, डॉक्टर शुभांगी अमोल मेटांगळे यांच्या शुभहस्ते डॉक्टर गजानन उल्हामाले, माजी सभापती राजेंद्र पळसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वितरित होणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याला अनिल आप्पा आवटी, बबनराव पळसकर, जयत बापू बिडवई, सुरेंद्रसिंह चव्हाण, किरण देवकर, हितेश सावजी, डॉक्टर शिवाजी बाजड, विनोद खंडारे, योगेश सारडा, आसिफ खान, डॉक्टर नकुल फुले आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला शिक्षणप्रेमी पालकांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक हमीद मुल्लाजी, सुरेश अप्पा फिसके, गणेश वाघमारे, गणेश पळसकर, शेषराव चोंडकर, असलम खान, गजानन खिल्लारी, कविता गटुले, सलाउद्दीन सर, जमील पठाण, ऋषिकेश फुलेसह कार्यकारी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. प्रतिनिधी गणेश पळसकर, मेहकर, बुलढाणा.